की देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने चंद्रकांत दादा आणि संपूर्ण टीमने मराठा समाजाला आरक्षण देण्याचं जे काम झालं, मी आठवतो, मी मंत्री होतो त्या काळात, देवेंद्रजींनी 20 रात्र मराठा आरक्षणाचा, आशिषजी तुम्ही त्या ठिकाणी साक्षी आहात, 20 रात्र जागून मराठा आरक्षण, टिकणारं आरक्षण, मराठा आरक्षण देण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी 20 रात्र जागून मराठा आरक्षणाचा कायदा स्वतः तयार केला. आम्ही त्यांना म्हणायचो की पहाटे 4 वाजेपर्यंत आपला वीज दिवा बंद होत नाही, जरा तब्येतीची काळजी घ्या. पण 20 दिवस सलग चंद्रकांत दादा, आशिष शेलारजी, व्यासपीठावरचे सर्व, विनोद तावडेजी, सर्व नेते आहेत, सर्वांना माहिती आहे, आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे, मराठा आरक्षणाचा कायदा तयार झाला, विधिमंडळात मंजूर झाला, हायकोर्टात मंजूर झाला. पण जेव्हा सुप्रीम कोर्टमध्ये मराठा समाज कसा आर्थिक आणि मागासवर्गीय कमी आहे, कमजोर आहे, आर्थिक दुर्बल आहे, त्यामधला भाग जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या सरकारने सुप्रीम कोर्टात मांडला नाही. सुप्रीम कोर्टात जेव्हा केस सुरू होती तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, आणि सुप्रीम कोर्टामध्ये केस लढली तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. उद्धव ठाकरेंनी जर 4 चांगले उच्चस्तरीय वकील दिले असते तर मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न त्या दिवशी संपला असता. आणि मग मराठा समाजाच्या आरक्षणाचे खरे मारेकरी कोण आहे तर uddhav thackeray आहे. uddhav thackeray मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या सत्तेच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये, माननीय मोदीजींच्या सरकारच्या सर्व योजना बंद पाडण्याचं काम सुरू झालं. मला आठवतं त्या ठिकाणी मुंबई मेट्रोचे प्रकल्प सर्व अडवण्यात आले, मराठवाड्यासारखी वॉटर ग्रीडचा प्रकल्प अडला, जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजीची बंद करून टाकली. म्हणजे 18 योजना उद्धव ठाकरेंच्या सरकारने बंद पाडल्या. जे uddhav thackeray फक्त 2च दिवस विधानमंडळात आले मुख्यमंत्री असताना, जे उद्धव ठाकरे मंत्रालयात 2 दिवस आले, ज्यांच्या हातात पेनच नव्हता, अशा उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्ष महाराष्ट्राचे बर्बाद केले.